मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील वरकुटे मलवडी येथील सुपुत्र आणि सातारा येथील प्रसिद्ध कॉन्ट्रॅक्टर आणि युवा नेतृत्व महेंद्र भैया अरुण देसाई यांच्या वाढदिवसानिमित्त कुकुडवाड जिल्हा परिषद गटाचा कार्यकर्ता संवाद मेळावा आणि स्नेहभोजन कार्यक्रम वरकुटे मलवडी येथील बाजार पटांगणात रविवार दिनांक बावीस सप्टेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता आयोजित करण्यात आला, अशी माहिती महेंद्र भैया देसाई युवा शक्तीच्या वतीने देण्यात आली आहे. महेंद्र भैया देसाई यांनी डॅशिंग नेतृत्वाने आणि करारी बाण्याने मान तालुक्याच्या राजकारणात अल्पावधीत नावारूपास आलेले व्यक्तिमत्व आहे. गेली पंचवीस ते तीस वर्ष ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करणारे मान खटावचे हेवी वेट नेते, सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष अनिल भाऊ देसाई यांच्या पावलावर पाऊल ठेवत समाजकारण तसेच राजकारणामध्ये सक्रिय असणारे आणि कुकुडवाड गटाचे डॅशिंग रुबाबदार युवा नेतृत्व श्री महेंद्र भैया देसाई यांनी ओळख निर्माण केली आहे. या कार्यकर्ता मेळाव्यासाठी मार्गदर्शक म्हणून सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अनिल भाऊ देसाई उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर कुकुडवाड गटातील सरपंच, उपसरपंच, चेअरमन, नेते, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. तरी कुकुडवाड गटातील सर्व कार्यकर्त्यांनी उपस्थित राहावे असं आवाहन महेंद्र भैया देसाई युवा शक्तीच्या वतीने करण्यात आले आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.